मित्रांनो, आपण अनेक निरोप समारंभ पाहिले असतील, मात्र एखाद्या कलावंताला त्याच्या आयुष्याच्या उत्तरार्धात घरी नेऊन सोडण्याचा समारंभ आपल्या कधी पाहण्यात आला नसेल. असा एक सुंदर सोहळा परवा नंदीग्राम नगरीनं अनुभवला. साहित्य, कला, संस्कृतीच्या क्षेत्रात अत्यंत उज्ज्वल कामगिरी असलेल्या नांदेड नगरीमध्ये हा एक वेगळा सत्कार सोहळा झाला. या सत्कार सोहळ्याबद्दल आणि त्याच्या पार्श्वभूमीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धनंजय गुडसुरकर, दरवळच्या या भागात आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, दरवळ या यूट्यूब चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती आहे. marathi साहित्य विश्वाला शीतल शहाणे ह्या नाव नवीन नाही. एक उत्तम चित्रकार असलेल्या शीतल शहाणे यांना चित्राच्या क्षेत्रात राष्ट्रीय पातळीवरची आणि राज्य पातळीवरची अनेक पारितोषिके मिळाली आहेत. या चित्रकारानं महाराष्ट्रातल्या अनेक साहित्यिकांची, अनेक प्रकाशनाची पुस्तकं अत्यंत दर्जेदारपणे तयार केलेली आहेत. उत्तम चित्रकार असणाऱ्या शीतल शहाणे यांचं हे चित्रप्रेम किंवा चित्रावरची आवड आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मात्र या शीतल शहाणे यांच्या आयुष्यात एक वादळ आलं आणि घरातल्या छोट्याशा कुरबुरी करून ते घराबाहेर पडले. घराबाहेर पडल्यानंतर शीतल शहाणे यांचा शोध अनेकांनी घेतला, मात्र ते कोणालाही सापडत नव्हते. नांदेडच्या इसाप प्रकाशाचे दत्ता डांगे यांनी सुद्धा त्यांचा शोध सुरू ठेवला. फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्याशी संपर्क केला तेव्हा ते संभाजीनगरात असल्याचं कळालं. दत्ता डांगे यांनी संभाजीनगरमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांना नांदेडला घेऊन आले आणि नांदेडला आल्यानंतर तुम्ही इथेच राहा आणि चित्राची कामं करा असं त्यांनी त्यांना सुचवलं. खरं तर शहाणे यांनी या गोष्टीस पहिल्यांदाच होकार दिला आणि या प्रतिभावंत कलावंताचा नाशिक, बडनेर, संभाजीनगर असा प्रवास नांदेडमध्ये येऊन स्थिरावला. दत्ता डांगे यांच्या प्रकाशनाचे लेखक असलेले पंडित पाटील यांनी त्यांना नांदेडमध्ये खोली घेऊन दिली. बाकीच्या साहित्यिक मित्रांनी अनेक सुविधा पुरवल्या आणि शहाणे हे खऱ्या अर्थानं नांदेडचे रहिवासी झाले. मागच्या जवळपास 22 महिने म्हणजे 660 दिवसात नांदेडकरांनी शहाणे यांना आपुलकीचं प्रेम दिलं, माया दिली, काम दिलं आणि शहाणेसुद्धा या नंदीग्राम नगरीत खऱ्या अर्थानं रमले. शहाणे यांच्या चित्रांमुळे प्रकाशन क्षेत्राला अनेक चांगली मुखपृष्ठ मिळाली, अनेक चित्र मिळाली आणि शहाणे यांचं खऱ्या अर्थानं विश्व नांदेडमध्ये फुललं. खरं तर या कालावधीमध्ये त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करण्याचा प्रयत्न दत्ता डांगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केला, मात्र शहाणे कुठेही ताकास तूर लागू देत नव्हते. मात्र त्यांचं काहीतरी बिनसलं आहे, ते कुटुंबापासून दूर आहेत याची जाणीव दत्ता डांगे व त्यांच्या सहकाऱ्यांना होती आणि ते कधी बोलतील याची ती वाट पाहत असतानाच अलीकडच्या काळात शहाणे यांच्या कुटुंबाचा फोन त्यांना आला. त्यांच्या मुलीनं त्यांना केलेली विनंती, पप्पा आमच्याकडे राहायला यावं, ही विनंती जेव्हा दत्ता डांगे यांनी ऐकली तेव्हा त्यांनी या कुटुंबाला पुन्हा एकदा जोडण्याचा निर्णय घेतला.
नांदेडच्या साहित्य विश्वात रमलेल्या शहाणे यांना आता घराची ओढ लागली होती. त्यातच मुलीचा फोन आला आणि या शहाणे यांचं पुन्हा नांदेडहून नाशिककडे जाणं निश्चित झालं. शहाणे यांनी नांदेडच्या साहित्य विश्वाशी बांधलेले सांस्कृतिक बंध खऱ्या अर्थानं नांदेडकरांना आत्मीयतेचे ठरले होते आणि म्हणून शहाणे यांना निरोप देण्याचा समारंभ नांदेडकरांनी आयोजित केला. ज्येष्ठ साहित्यिक जगदीश कदम, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत, डॉक्टर भगवान अंजनीकर, आनंद पुप्पलवाड, गिरीश कहाळेकर, वीरभद्र मिरेवाड, बाबाराव विश्वकर्मा, अशोक कुबडे, विजयकुमार चित्तरवाड या व त्यांच्या सहकाऱ्यांनी शहाणे यांच्या कौतुक सोहळ्याचा आणि निरोप समारंभाचं आयोजन केलं. खरं तर हा एक हृदय सोहळा होता. ये हृदयीचे ते हृदयी असा या कलावंतांचा एकमेकाशी असणारा संवाद या सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा आला. वेदना ही कलावंतांची संजीवनी असते अशी भूमिका घेणाऱ्या शहाणे यांनी life is beautiful because it is painful अशी भूमिका मांडत आपल्या एकूण वाटचालीचा आढावा या निमित्तानं घेतला आणि अखेर तो दिवस उजळला. 5 जुलै 2025 म्हणजे 5 ऑक्टोबर 2023ला नंदीग्राम नगरीत आलेल्या शहाणे यांनी तब्बल 660 दिवसानंतर या नगरीचा निरोप घेतला. अर्थात हा निरोप त्यांना इथून दिला जाणार नव्हता. स्वतः दत्ता डांगे, पंडित पाटील आणि आणखी त्यांचे एक मित्र डांगे शहाणे यांना घेऊन नाशिकला गेले. नाशिकला गेल्यानंतर त्यांचं घरी फार मोठ्या उल्हासात स्वागत झालं. त्या पित्याला त्या लेकीने मारलेली मिठी हा खरा हृदयद्रावक क्षण होता. या कुटुंबाला आता पिता मिळाला होता, त्यांच्या पत्नीला आपला पती मिळाला होता आणि खऱ्या अर्थाने एक कुटुंब आता पुन्हा एकदा आकाराला होता. रेषांची भाषा बोलणारा व प्रचंड नम्र असणारा हा कलावंत खऱ्या अर्थानं चित्रकलेच्या क्षेत्रातील बाप माणूस. मात्र हा कुटुंबाचा बाप खऱ्या अर्थानं घरापासून दूर असताना नांदेडच्या साहित्यप्रेमी मंडळींनी या कुटुंबाला पुन्हा एकदा एकत्र आणत आपल्यातील कलावंत खऱ्या अर्थाने दाखवून दिला. कदाचित शहाणे नांदेडला आले नसते, कदाचित दत्ता डांगे यांनी शहाणे यांचा शोध घेतला नसता, तर कदाचित हा कलावंत पुन्हा आपल्या घराला भेटला असता का नाही अशी शंका आहे. नाशिक हे गोदावरीचं मूळ. याच गोदावरीच्या काठावर बसलेल्या नंदीग्राम नगरीनं पुन्हा एकदा शहाण्यांना आपल्या कुटुंबात आणून सोडलं आणि त्यांच्या कुटुंबात खऱ्या अर्थानं आनंद निर्माण झाला. नाशिक ते नंदीग्राम आणि पुन्हा नंदीग्राम ते नाशिक असा शहाणेंचा प्रवास. खरं तर चित्रांची भाषा बोलणारा हा कलावंत आपल्या आयुष्यात काहीतरी गमावून बसला होता. दिवसा मागून दिवस चालले, ऋतू मागून ऋतू, जिवलगा कधी रे येशील तू, अशी भावना त्यांच्या पत्नीची असेल. त्यांच्या मुली म्हणत असतील, बाबा मला कळलीच नाही तुझ्या मनी वेदना. आणि ही वेदना दूर करण्याचं काम, या वेदनेला दूर करण्याचं काम या नांदेडच्या साहित्य विश्वाने केलं. कुसुमाग्रजांचं नाशिक ते कुरुंदकरांचं नांदेड हा संबंध जुना आहे.
नाशिकहून गोदावरी निघते ती नांदेडला येते आणि हा कलावंत पुन्हा नांदेडहून नाशिकला गेला आणि आपल्या कुटुंबामध्ये रममाण झाला. या अधुऱ्या चित्राची ही पूर्ण कहाणी निश्चितच प्रेरणा देणारी आहे. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला जरूर सांगा, आपल्या भावना कळवा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही पाठवा. धन्यवाद, नमस्कार.